तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
एक लाखाची लाच घेताना मंडळ अधिकारी चतुर्भुज. मुरमाचे उत्खनन कमी दाखवण्यासाठी स्वीकारली लाच, बीड एसीबीची कार्यवाही. अवैधरित्या मुरमाचे उत्खनन केल्याप्रकरणी पिंपळनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणात झालेले उत्खनन कमी दाखवण्यासाठी मंडळ अधिकाऱ्याने दोन लाखांची लाचेची मागणी केली. तडजोडीअंती दीड लाख ठरल्यानंतर पहिला हप्ता म्हणून एक लाख रुपये स्वीकारताना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अधिकाऱ्यास रंगेहात पकडले. बीड एसीबीने केलेल्या या कारवाईत महसूल विभागात खळबळ उडाली आहे. सचिन सचिन भागवत सानप, वय वर्ष एकोणचाळीस, राहणार एम एस जी अपार्टमेंट, जुना नगर नाका, बीड असे बीड शहराच्या लाचखोर मंडळ अधिकाऱ्याचे नाव आहे. तक्रारदाराच्या नातेवाईकासह इतरांवर पिंपळनेर पोलीस ठाण्यात अवैध मुरुम उत्खनन संदर्भात गुन्हा दाखल आहे. या गुन्ह्यासंदर्भात मंडळ अधिकारी सानप यांनी बीड तरफ खोड सज्जा अंतर्गत मोची पिंपळगाव येथील गट क्रमांक एकोणपन्नास मधील मुरुम उत्खनन जागेचा पंचनामा केला होता. नमूद पंचनाम्यात एक हजार ब्रास ऐवजी पाचशे ब्रास उत्खनन दाखवून तक्रार तक्रारदार यांना लाभ मिळवून देण्यासाठी सानपने पंचासमक्ष दोन लाख रुपयांचा लाचेची मागणी केली होती. तडजोडी अंती दीड लाख रुपयांची लाच स्वीकारण्याचे मान्य केले. यातील पहिला हप्ता म्हणून एक लाख रुपये स्वीकारताना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बीड एसीबीने रंगेहात पकडले. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे अधीक्षक संदीप आटोळे, अप्पर अधीक्षक मुकुंद आगाव, बीडचे उपाधीक्षक शंकर शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक युनुस शेख, सुरेश सांगळे, श्रीराम गिरीराम, भरत गारदे, अमोल खरसाडे, हनुमान गोरे, संदीप राठोड, अविनाश गवळी, सुदर्शन निकाळजे, अंबादासपुरी, गणेश मेहत्रे यांनी केली.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.